हर विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालयाअंतर्गत जे विविध संवर्गाची सरळ सेवा भरती प्रक्रिया आहे हे सध्या सुरू आहे. तर या अंतर्गत पाहू शकता 4 तारखेपासून पेपर सुरू आहेत. 4, 5, 6 3 दिवस झाले होते. त्याच्यानंतर ना आज 10 तारखेला जो पेपर झालेला आहे या पेपरमध्ये शिफ्टचा जो पहिल्या शिफ्टचा जो पॅटर्न आहे हा कसा होता याबाबत आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. याबाबतची माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली आहे, तर डिटेलमध्ये पाहूयात कशा पद्धतीचा जो पॅटर्न आहे आजच्या धर्मादाय आयुक्तालय पदभरतीमध्ये आला होता. तत्पूर्वी जास्तीत जास्त जे आपले सबस्क्रायबर आहेत हे लाईव्ह आल्यानंतर पाहू शकतात. या सेशनला कनेक्ट झाल्यानंतर आपण डिटेलमध्ये संपूर्ण जो यामध्ये जो महत्त्वाचा आपला जो आजचा जो पॅटर्न आहे शिफ्टचा हा डिटेलमध्ये चेक करणार आहोत. कशा पद्धतीचा पॅटर्न होता, आपण 4, 5 आणि 6 या दिवशी जे पॅटर्न होते परीक्षेचे ते कशा पद्धतीचे होते याबाबत सुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ जो आहे या अगोदर घेतला होता. तुम्ही चेक केलं असेल. 4, 5, 4 तारखेला पहिल्या शिफ्ट, त्याच्यानंतर 5 तारखेचा सुद्धा आपण शिफ्टचा पेपर घेतला होता आणि आज 10 तारखेचा आपण शिफ्टचा पेपर हा आज पाहणार आहोत. तर सुरू करूयात. महत्त्वाचे प्रश्न जे आहेत यामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न, मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, त्याच्यानंतर अंकगणित, कशा पद्धतीचे प्रश्न आज आले होते. सगळ्यांनी मला सांगायचं आवाज क्लिअरली येतोय का नाही, कमेंट करून सांगू शकता आवाज क्लिअर आहे का नाही. ठीक आहे.
सेशन सुरू करूयात. महत्त्वाचे जे प्रश्न आहेत यामध्ये मराठी व्याकरण सुरुवातीला आपण घेणार आहोत धर्मादाय आयुक्तालय पदभरती अंतर्गत. तर पाहूयात यामध्ये कसे प्रश्न आज आले होते. धर्मादाय आयुक्त भरती 2025 निरीक्षक पदासाठीचा जो आजचा पेपर झाला, आजच्या तिन्ही शिफ्ट ह्या निरीक्षक पदासाठीच्या होत्या. तर आजचा पेपर हा कशा पद्धतीचा होता डिटेलमध्ये चेक करणार आहोत आपण. तुमच्या समोर पाहू शकता स्क्रीनवर ते प्रश्न आहेत. यामध्ये मराठी व्याकरण 10 नोव्हेंबर 2025 साठीचा जो पॅटर्न आहे हा कसा होता. मराठीमध्ये थोडंसं काठिण्य पातळी आजची जी आहे ही वाढलेली आहे. तुम्ही चेक करू शकता. यामध्ये प्रश्न जे आहेत मराठी व्याकरणमध्ये हे थोडेसे हार्ड लेवल झालेली आहे. इथे जर आपण पाहिलं मराठी व्याकरणमध्ये पहिला जो प्रश्न आहे प्रणिपात समास, म्हणजे समास आत्तापर्यंत विचारण्यात आलं नव्हतं, मात्र ह्या शिफ्टला प्रणिपात समास जो आहे हा विचारण्यात आला होता. समासाचा प्रश्न आत्ता पहिल्यांदा आला होता. या अगोदरचे जे आपले शिफ्ट झाल्या होत्या यामध्ये समासावरचा प्रश्न नव्हता, त्याच्यामुळे पाहू शकता थोडीशी काठिण्य पातळी ही वाढली आहे. आणि ही शिफ्ट ह्या आजच्या ज्या शिफ्ट आहेत आजच्या शिफ्टला कदाचित नॉर्मलायझेशन नंतरनं मार्क्स जे आहे हे वाढू शकतात, नॉर्मलायझेशन नंतरचे गुण जे आहे हे वाढू शकतात. याचं कारण पाहू शकता आजची शिफ्ट थोडीशी हार्ड लेवलची वाटते. त्याच्यानंतर ना हुरूप या शब्दाला विरुद्धार्थी शब्द, हुरूप म्हणजे उत्साह म्हणू शकता, त्याचबरोबर दुरुत्साह या पद्धतीचा प्रश्न म्हणजे कंटाळवाणी अशा पद्धतीचा विरुद्धार्थी शब्द हा विचारण्यात आला होता हुरूपसाठीचा. त्याच्यानंतर पुढे पाहू शकता क्रियाविशेषण सुद्धा विचारण्यात आलं आहे, क्रियाविशेषण सुद्धा विचारण्यात आलं होतं, ते सुद्धा पाहूयात. क्रियाविशेषण यावरती विशेषणावरती प्रश्न या अगोदर सुद्धा अगोदरच्या शिफ्टमध्ये आले होते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये वेगळा पॅटर्न काही बदल झालेला नाही आहे, समास यामध्येच बदल झाला होता. त्याच्यानंतर ना विशेषण ओळखा, म्हणजे क्रियाविशेषण आहे, त्याचबरोबर जी वेगवेगळी विशेषणं आहेत, विशेषणाचा प्रकार म्हणजे एक वाक्य दिलं आहे त्या वाक्यामधील विशेषण तुम्हाला ओळखायचं होतं, पर्यायामधून ते सिलेक्ट करायचं होतं. आणि उतारा, उतार्यावरती एक 5 ते 6 प्रश्न असतील, उतार्यावरती उतारा वाचून त्याची उत्तरं द्यायची होती. तर हा एक प्रश्न हा विचारण्यात आला होता. त्याच्यानंतर पूर्ण आपण ओव्हरऑल जर पाहिलं तर मराठी व्याकरण आजसुद्धा सोपं होतं, तरी पण म्हणायला गेलो तर फक्त महत्त्वाचं म्हणजे मराठी व्याकरणमध्ये समास आले होते. समास अव्ययीभाव असेल, त्याचबरोबर तत्पुरुष समास असेल, अशा वेगवेगळे समासाच्या प्रकारावरती प्रश्न हा आला होता. अशा पद्धतीचा हा पॅटर्न आहे. त्याच्यानंतर ना इंग्रजी व्याकरण कसं आहे, इंग्लिश व्याकरण पाहूयात. इंग्रजी व्याकरणमध्ये कोणकोणते प्रश्न आहेत तर पाराजंबल अगोदरसुद्धा आला होता, याच्यामध्ये बदल झालेला नाही आहे पॅटर्नमध्ये, त्याच्यामुळं पाराजंबल आलं होतं.
त्याच्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूटसाठी 3 प्रश्न विचारण्यात आले होते. वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजे एका वाक्यामध्ये त्याचं उत्तर द्यायचं आहे. वन वर्ड सबस्टिट्यूशन याच्यावरती 3 प्रश्न आले होते. कोणते प्रश्न जर तुम्हाला माहीत असेल, तुम्ही आजचा या शिपला असाल तर कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता एक्झॅक्टली कोणकोणते प्रश्न जे आहे हे आले होते. तर आता पुढचं जे आहे ते सुद्धा आपण चेक करूयात. यानंतरचं पुढे पाहूयात पुढचा प्रश्न. यामध्ये पर्ल समानार्थी PRIL या शब्दाला समानार्थी शब्द विचारण्यात आला होता. पर्ल या शब्दाला समानार्थी शब्द, यामध्ये समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द विचारण्यात आले होते. मुख्य म्हणजे थोडासा पॅटर्न बदल झाला होता. म्हणजे उतार्यामध्ये आता समानार्थी शब्द डायरेक्टली विचारलेत, मात्र विरुद्धार्थी शब्द जे आहेत तुम्हाला उतार्यामधून सिलेक्ट करायचे होते. म्हणजे उतार्यावरती आधारित जे प्रश्न होते त्याच्यामधून तुम्हाला विरुद्धार्थी जो आहे विरुद्धार्थी सिलेक्ट करायचा होता. त्याच्यानंतर ना phrases handling, whole situation by one phrase passage जो आहे यावरती प्रश्न होता. म्हणजे पॅसेज उतार्यावरती फ्रेसेस हँडलिंग जे आहे होल सिच्युएशन यावरचा प्रश्न फ्रेस विचारण्यात आलं होतं पॅसेजवरती. या पद्धतीने हा झाला इंग्रजी व्याकरण. इंग्रजी व्याकरणसुद्धा आपण अगोदर पॅटर्न सांगितलं होता, समानार्थी विरुद्धार्थी, त्याच्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूट पाराजंबल, त्याच्यानंतर पॅसेजवरती 5 ते 6 प्रश्न. तर सेम पॅटर्न इथे सुद्धा फॉलो झाला आहे. आणि ओव्हरऑल जर चेक केला तर हा सुद्धा आपल्याला सोप्या पद्धतीचा हा पॅटर्न वाटत आहे. ठीक आहे, तर मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण आपण चेक केलं. त्याच्यानंतर ना रिझनिंगमध्ये एक म्हणजे पाहू शकता जे अगोदरच्या पॅटर्नमध्ये आत्ता आपला 4 तारखेचं असेल, 5 तारखेचं असेल, 6 तारखेचं असेल, सेम एकदम सेम पॅटर्न आजसुद्धा फॉलो झाला होता. माझ्या अंकगणित बुद्धिमत्ता अंकगणितवरचे प्रश्न खूप कमी आले होते. बुद्धिमत्तावर प्रश्न जे आहेत रिझनिंगवरती सेम पॅटर्न, मिरर क्वेश्चन जो आहे गणितावरचा, म्हणजे पाहू शकता बुद्धिमत्तामध्ये मिरर क्वेश्चन विचारण्यात आला होता. म्हणजे ही जी आकृती असेल या पद्धतीची अशा पद्धतीचा प्रश्न, तर ही मिररमध्ये कशा पद्धतीने दिसेल अशा पद्धतीचा एक प्रश्न आरशावरचा. तर रिझनिंगमध्ये काय काय होतं बुद्धिमत्तामध्ये, ब्लड रिलेशन ह्यावरती प्रश्न आजसुद्धा हा विचारण्यात आला होता. विसंगत घटक ओळखा हा सोप्या पद्धतीचा एक प्रश्न हा 2 दिवस हा पॅटर्नमध्ये विचारण्यात आला होता. त्याच्यानंतर नंबर सिरीज, अंकगणितमधली जी नंबर सिरीज आहे नंबर सिरीजवरचा प्रश्न. बैठक व्यवस्था जी आहे, बैठक व्यवस्था म्हणजे सिटिंग अरेंजमेंट, तर सिटिंग अरेंजमेंट लायनर सर्क्युलर यावरचा प्रश्न एक विचारण्यात आला होता. सांकेतिक चिन्ह, सांकेतिक चिन्ह म्हणजे BACD असेल, ABCD अशा पद्धतीचा हा सुद्धा प्रश्न आला होता. एक्झॅक्ट जर प्रश्न तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते प्रश्न मला सांगू शकता, आपण डिटेलमध्ये त्याचं विश्लेषण जे आहे हे करू शकतो.
ठीक आहे, तर हे प्रश्न पाहिले. त्याच्यानंतर ना पुढचा प्रश्न कोणता आहे? सांकेतिक चिन्हांसाठीचा, सांकेतिक चिन्हांसाठीचा आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आपला जो शेवटचा topic general knowledge, general knowledge सामान्य ज्ञान आणि याच्यामध्ये कोणते प्रश्न होते तर पहिला पाहू शकता स्वातंत्र्यपूर्व काळातील जो इतिहास आहे यावरचा प्रश्न. 1916 मद्रास होम रूल हे कोणी सुरू केली? भारत सेवक समाज जो आहे यावरचा प्रश्न कालच्या पॅटर्नमध्ये सुद्धा भारत सेवक समाजवरती प्रश्न आला होता. 1916 मद्रास होम रूल हे कोणी सुरू केलं यावरचा प्रश्न. त्याच्यानंतर ना फ्रेंच पहिला भारतावर राज्य करणारा जो पोर्तुगीज आहे, पहिला भारतावर राज्य करणारा हा कोण होता यावरचा प्रश्न हा एक आला होता. स्वातंत्र्यपूर्व किंवा त्याच्या अगोदरच्या भारतातील जो इतिहास आहे यावरचे दोन प्रश्न झाले. त्याच्यानंतर ना आर्टिकलवरती प्रश्न आला होता. आर्टिकलवरती काय प्रश्न होता इथे पाहू शकता. दोन प्रश्न तुम्ही चेक केले नसेल तर दोन प्रश्न पुन्हा एकदा दाखवतो मी. पहिला प्रश्न 1916 मद्रास होम रूल कोणी सुरू केलं यावरचा प्रश्न. फ्रेंच पहिला भारतावर राज्य करणारा पोर्तुगीज कोण होता यावरचा प्रश्न आला होता. त्याच्यानंतर ना करंट आर्टिकल जे आहे 45 आर्टिकल जे आहे मधील घटना दुरुस्ती राज्याची व्याख्या खालील कोणत्या कलमात आहे यावरती ऑप्शन कोणते होते तर 36, 38 आणि 40, तर कोणत्या कलमामध्ये आहे हे सिलेक्ट करायचं होतं. यामध्ये राज्याची व्याख्या जी आहे ही कोणत्या कलमामध्ये आहे अशा पद्धतीचा प्रश्न. त्याच्यानंतर रतन टाटांचं जे निधन झालं हे निधन कोणत्या वर्षी झालं, कोणत्या दिवशी झालं त्याची तारीख विचारण्यात आली होती. त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपण पाहिलं तर सायन्स विज्ञानावरचे प्रश्न, अँटीऑक्सिडंट व्हिटॅमिन कोणता आहे यापैकी पाहू शकता व्हिटॅमिन ए, बी, सी, डी यापैकी कोणतं व्हिटॅमिन जे आहे अँटीऑक्सिडंट आहे यावरचा प्रश्न. त्याच्यानंतर लोकसभा अध्यक्षपदावरून कसे दूर केले जाते, प्रोसेस काय असते, कशा पद्धतीने पर्यायामधून तुम्हाला सिलेक्ट करायचं होतं. अगदी म्हणजे पाहू शकता सोप्या पद्धतीचा हा सुद्धा एक प्रश्न होता यामध्ये. त्याच्यानंतर ठीक आहे, शेवटचा जो प्रश्न आहे तो आपण चेक करूयात.
ठीक आहे, तर आता आपण लाईव्ह आहे, यामध्ये पाहू शकता जो प्रश्न राहिला होता तो पुन्हा एकदा आपण घेऊयात. शेवटचे प्रश्न या ठिकाणी पाहू शकता, लोकसभा अध्यक्षपदावरून कसे दूर केले जाते यावरचा एक प्रश्न होता. त्याच्यानंतर ना धोम धरण हे कुठे आहे यावरचा प्रश्न, यावरती एक प्रश्न होता. त्यानंतर ना पाहू शकता pH ॲसिडचं बेस न्यूट्रल जे आहे यावरचा प्रश्न विचारण्यात आला होता. जे pH acid आहे याचं बेस न्यूट्रल थोडासा कठीण पद्धतीचा हा एक प्रश्न हा आलेला होता. तर या पद्धतीने आजचा जो पॅटर्न आपण पाहिला आहे यामध्ये जे प्रश्न आहेत धर्मादाय आयुक्तालय पदभरतीसाठी 2025 साठीची पदभरती आहे, निरीक्षक संवर्गातील पदांसाठी आणि इतर विविध संवर्गातील पदांसाठी आजचा जो पॅटर्न होता या पद्धतीने प्रश्न जे आहे आजच्या पॅटर्नमध्ये हे आलेले होते. तर या संदर्भात डिटेलमध्ये आपण या अगोदरचे जे प्रश्न आहेत म्हणजे या अगोदरचे ज्या यामध्ये पहिलं सत्र, त्याच्यानंतर पाहू शकता 4 तारखेच्या पहिल्या 3 सत्रांचे पेपर, 5 तारीख, 6 तारीख आणि 7 तारीख या सगळ्या दिवशींचे पेपर जे आहे आपण पॅटर्न चेक केलेला होता. याच्या सगळ्या ज्या एकत्रित PDF जे आहे नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर उपलब्ध आहे, तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर या संदर्भातल्या धर्मादाय आयुक्तालय असेल किंवा इतर संदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या ज्या भरती अपडेट्स आहेत या प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अरे नेटला काय आलं काय माहिती.